तर भावांनो, प्लॅन कोणता पण असो, मित्रासोबत असले की मजा येते. तर मी माझ्या मित्रांसोबत गेलो एकविरायाच्या दर्शनासाठी आणि तिथून आम्ही लोहगडचा पण प्लॅन केला. या ट्रिपमध्ये आम्ही बाईक घेऊन गेलो. खूप भारी वाटलं आपल्या महाराजांचं गड किल्ले फिरून. तर आम्ही नेक्स्ट टाइम परत येऊ. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग.
शिवराय पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय एकविरायाच्या दर्शनासाठी आणि लोणावळा फिरायला. तर आपल्यासोबत आहे आपला मैत्र आणि दीपेश भाई. Hi guys. <laughs> तर हे माझा हेल्मेट, हे आपली गाडी अनिकेत भाईची, दीपेशची गाडी. दोन गाड्या आहेत, त्याच्यावर सोया आणि त्याचा मित्र आहे आणि एक अनिकेत आणि त्याचा मित्र आहे, ते दोन मित्र आहेत. तर चला भेटूया आपण ते सर्व आल्यावर. Bye bye. काय आता आम्ही थांबलेलो आहे. आमचे जरा एक दोन मेंबर मागे राहिल्यात आणि मेंटल डोक्याचा एक माणूस आम्ही घेऊन आलेला आहेत. हे अजून हे बघा, एक गाडी आमची, अजून एक गाडी मागे येते येते. नाही अंगणात होणार. आता आम्ही कुठेतरी जाऊ पुढे, मस्त नाश्ता करायला थांबू. अनिकेत आहे सगळा खर्च करायला. बस चुकलेली मंडळी माणूस आहे यार. चला, लय लेट झाला आता आम्हाला, आता निघलोय. Let's go. आता डायरेक्ट तुम्हाला आम्ही नाश्ता करायला भेटू इथं. आम्ही थांबलोय नाश्ता करायला आणि अनिकेत बाय. हा आणि शेट आज
आणि अजून 500 किती बोलतोय?
अजून 500. आणि आवरे खर्च आहे भाई. पगार झाली वाटते आण्याचा भाई 45,000. फक्त फक्त गर्दी ना. पहिले खालची जातो, पहिले खालची चल. तू काही कस पण नाही काही. फक्त दोन तीन फोटो काढण्यावरती चष्मा घ्यायला आल्या यांना चष्मा पाहिजे. आणि हा मस्त हा? मस्त दिसत. हे हेल्मेट भेटते का बघ एक हेल्मेट. सोया पोरींचा हेल्मेट घेऊन आले. हात सोर. अरे पप्पाचा हात सोर रे. गाईज, पोरे पोरे माझे नुसतं हट्ट करतोय गाईज. काय घ्यायचं तुला? अरे, हात पकड पप्पाचा. अरे कोण घेऊन जाईल हे? आता प्रूफ भेटला का ना तुम्हाला बाई? काय पाहिजे मला पोऱ्याला? घे बच्चा, बच्चा घे, जे पाहिजे ते घ्या का. होय, घे. गाईज, चोर युट्यूबर दीपेश पाटील गोप्रो घेऊन चाललेला आहे गाईज. बघू, हे देखो, बघा बघा गाईज, चोर युट्यूबर.
काहीच आता आमच्या, अरे यो हेल्मेट कोण घेऊन चल ग.
हेल्मेटला हात बी नाही लावला तसा तसाच आहे.
यो गोव्याचे हेल्मेट घेऊन आले सगळ्याच्या. गाडी बघा किती एकदम चकाचक भारी नाही हेल्मेट बघा.
हेल्मेट अरे तो यो पण नाव पण दाखव ना.
स्कूटीचं हेल्मेट.
ओला ओला.
ठीक आहे, आमची जरा प्लॅनिंग चेंज. आता आम्ही चाललो लोहगड. टायगर पॉईंटला जाणार होतो, पण आता आम्ही चाललोय लोहगडला.
चला, आज दिवस आमचा पूर्ण फुकाट जाणार आहे.
इकोला हार घाल ना, फोटो कर ना. न्यू न्यू थार. हा, हिला हार घाल ना, फोटो कर.
हेल्मेटला हार घाल ना ना हिला ना पूर्ण.
न्यू थार घेतली आम्ही लगेच टाकता. कॉंग्रॅच्युलेशन दीपू पाटील.
हेल्मेटला हार घाल.
हेल्मेटला घाल.
हिला गारला घालायची.
आपल्या गाडीला घाल,
तरी तो म्हणतो काला कलर भारी नाही.
हार घाल.
कुठला काला कलर भारी जावा अक्कल्याला काहीच नाही. कालाच भारी आहे.
हेल्मेट घाल सो एकदा.
हा.
किती
हेल्मेट घाल.
अरे कसं म्हणशील ना म्हणलं.
<laughs> मस्त आहे.
बरोबर नाही का दिसत?
भारी आहे. घालतो घाल, चला खाली चला.
अरे नका.
जायला सांगते भारी आहे ना ते.
अरे मग बोलशील कसं म्हणते हो? हिला
काय सिंगर, आपल्याला एक नवीन सिंगर, एक नवीन ब्लॉगर, ऑलराऊंडर आपल्याला भेटलेला आहे, दीपू पाटील येतो गावचे. आणि हा व्ह्यू बघा, एकच नंबर.
पहिल्यांदा आलो या व्ह्यू वरती.
यस, देखो, ऐसी बाइक हो, अपने साथ ऐसा दोस्त हो और ऐसा नजारा हो तो मजा आएगा ना ब्रो. मजा तो है. ये देखो, पकड़ पकड़ पकड़, चालू जातो. चालू आहे. काय व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, मजा.
हा, खूप मजा करणार आम्ही. पाहू शकता तुम्ही, फर्स्ट टाइम या लोकेशन वरती आलो. या गडाचं नाव नाही माहिती आम्हाला.
लोहगड.
लोहगड, सॉरी, लोहगड.
बघा बघा,
आता व्ह्यू बघा, व्ह्यू.
भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
जर कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. खूप मजा येणार, मजा येते.
काय आम्ही तर फर्स्ट टाइम आलोय, तुम्ही पण या, फर्स्ट टाइम एन्जॉय करा.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम. तुम्ही पण या आणि एन्जॉय करून जा.
आ जाओ, चलो वाको.
बाबा, रस्त्याला बी आकार
बेकार रस्ते आहे, बेकार, एकदम बेकार रस्ते आहेत.
नुसत्या विल्या मरतात विल्या.
चलो,
गाड्या आमच्या कुठं जरा जरा सांभाळून घ्या.
कुपतान कुपतान आम्ही थोडं गरीब आहोत
आम्ही जरा गरीब आहोत, आम्ही जरा खाणे पिणे म्हणून जरा
म्हणून जरा हलकी क्वालिटीची गाडी आमची. जाऊ का तरी तुम्ही आम्हाला लाईक सबस्क्राईब करा, नक्कीच जाओ.
जाओ, हाँ नक्कीच जाओ. ये देखो, ये भी ब्लॉगर है, इसको दिखा, ये देखो, तुम लोग जानते हो
ये भी ब्लॉगर है, जानते हो तुम लोग, जो रोशन जानते हैं मालूम है ना, उसके पास रहता है दोनों.
इसका पार्टनर है दोनों. देखो वो देखो, वो देखो लोग देखो अपनी बघा, बघून घ्या, बघून घ्या.
हाँ, वो भी हमारे साथ में है. व्यू बघा व्यू,
आपली गाडी पंक्चर नाही ना?
बाबा
गाडी मागचा माणूस पलटी व्हायचे बरं.
लय बेकार रस्ते. ही तीन माकरा बघा. आणि आता त्या आयटमचा बर्थडे तरी तो आमच्या सोबत आलेला आहे. खूप टेन्शन आले, आयटमने त्याला जाम शिवा दिल्या.
हे पाऊस पडायला बघ भारी.
आता आम्ही आलोय लोहगड. आमचा टायगर पॉईंटला जायचा प्लॅन कॅन्सल झाला. पोरांनी आम्हाला इथं लोहगडला घेऊन आल्यात. बिचारे दमल्यात. तो तिकडं स्टोरी टाकतोय, एक पण इकडं दमल्या. दिप्या. गणेश दरवाजा बघू शकता आपण किती वरती आहोत. हेल्मेट मी सोबत घेऊन आलोय. आणि हा जो आहे पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा, तिथे लिहिले पण. आणि आमचे दोन तीन म्हणजे आम्ही जेवढे आलो ते पुढे गेल्यात, मैत्री आणि मी मागे थांबलोय.
किती 1790च्या टायमाचा ना
तर चला, काय माहीत नाही, पण जर तिथे असेल इन्फॉर्मेशन तर मी तुम्हाला सांगतो. तर चला जाऊया पुढे.
होती.
तर गाईज फायनली आम्ही आलोय वरती. थोडा दम लागला आम्हाला, कारण की थोडासा ऊन होता आणि गरम होत होती. हे बघा कसे बसल्या आणि हा व्ह्यू बघा, पडलो डायरेक्ट खाली. दमलो आम्ही, दमलो खूप येऊन. येऊ नको बाबा, घेऊन जाशील. मैत्री मोबाईल पकडून ठेवा ना, नेतील. गोपर कुठं? ए त्याला आता घे, तो खाली नव्हतं उचकायचे येतील. आमचं पार्टनर कुठे गेले आम्हाला काय माहीत नाही. आम्ही जरा लेट चढलो. अख्खा एक ब्लिंकिटचा महिना द्यायला लागेल.
ब्लॉगची एंडिंग मी माझ्या या आपल्या PC सेटअपच्या रूममध्ये करतोय, कारण की माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती आणि जो गोप्रो आहे त्यात डाटा ट्रान्सफर होत नाही आहे. का होत नाही ते मला माहीत नाही, पण खूप भारी वाटलं. एकविरायाचं दर्शन घेतलं, तिथून आम्ही लोहगडवर गेलो, आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यावर. तर खूप भारी वाटलं फिरून आणि आम्ही <clears throat> next time नक्की जाऊ. आमचे आता प्लॅन्स होत राहतील बाईकने. तर मजा केली आम्ही खूप बाईकवर, खूप मजा येते. ते पण या सीझनला तर खूप मजा येते आणि या सीझन बाईकवर फिरायचंच आहे. तर नेक्स्ट टाइम परत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.